अठरा मुखी रुद्राक्षाचे ज्योतिष शास्त्रानुसार फायदे. या रुद्राक्षावर देवी पृथ्वीची, माता भूमी, विशेष कृपा असते, त्यामुळे धारकाला उत्तम आरोग्य, बुद्धिमत्ता आणि संपत्ती मिळते. जमीन, प्रॉपर्टी, बिल्डिंग, शेती, बांधकाम, कंत्राट, स्थावर मालमत्ता वा भूव्यवसायाशी संबंधित लोकांना हा अत्यंत शुभ मानला जातो. जीवनात स्थिरता, धैर्य, सहनशीलता, मानसिक संतुलन आणि अभूतपूर्व प्रगती मिळते. शनी व मंगळ ग्रहांचे दोष कमी करण्यास मदत करतो, विशेषतः साडेसाती, धिया, कालसर्प किंवा कुंडलीतील खराब ग्रहांच्या काळात हा लाभदायक असतो. गर्भधारण, सुरक्षित प्रसूती, बाळ व महिलांचे आरोग्य यासाठी श्रेष्ठ. वारंवार गर्भपात किंवा गर्भधारण विषयक अडचणींवर हा उपयोगी मानला आहे. पचनशक्ती, हाडे, सांधे, कंबर, पाय यांचे आजार, शरीरातील सूज, मोटापा, वासीर इ आजारांपासून बचाव देतो. वासना, अहंकार, आलस्य, मानसिक तणाव आणि नकारात्मक विचार दूर करतो आणि आत्मविश्वास, कार्यक्षमता, सकारात्मक ऊर्जा वाढवतो. भक्ती, साधना आणि आध्यात्मिक उन्नतीस सहाय्यक असून मूलाधार आणि मणिपूर चक्र सक्रिय करतो. अठरा रुद्राक्ष हे आरोग्य, संपत्ती, स्थैर्य, जमीन संपत्ती, मातृसंबंध आणि शनिमंगळ दोष निवारण यासाठी अतिशय लाभदायक समजले जाते. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.